तर दुसरीकडे Mumbai मध्ये कोरोनाचा शिरकाव झाला असा प्रश्न सध्या उपस्थित झालेला आहे, कारण KEM रुग्णालयामध्ये 2 संशयित कोरोना बाधितांचा मृत्यू झालाय. दोन्ही रुग्णांच्या मृत्यूपूर्वी केलेल्या चाचणीमध्ये हे रुग्ण कोरोना बाधित असल्याचं स्पष्ट झालंय. मात्र संशयित कोरोना बाधित रुग्णांचा मृत्यू त्यांना असलेल्या सहव्याधीमुळे झाल्याचं स्पष्टीकरण KEM रुग्णालयानं दिलेलं आहे. 58 वर्षीय महिलेचा कर्करोगामुळे आणि 13 वर्षीय मुलीचा मूत्रपिंडाच्या आजारानं मृत्यू झाल्याचं या रुग्णालयानं सांगितलेलं आहे. Mumbai च्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी या 2 रुग्णांचा मृत्यू कोरोनामुळे झाल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे KEM रुग्णालयामधील 2 रुग्णांचे मृत्यू नेमके कशामुळे झाले या संदर्भात संभ्रम पाहायला मिळतोय. आपण पाहतोय आता भारताची आणि त्याचबरोबर राज्याची चिंता वाढवणारी बातमी आपण पाहतोय, कारण कोरोना रुग्ण आता सापडायला लागलेले आहेत. थायलंड, हाँगकाँग या ठिकाणी कोरोना रुग्ण सापडलेले होते. सिंगापूरमध्ये सुद्धा कोरोनाची रुग्णसंख्या वाढत होती आणि आता भारतामध्ये सुद्धा कोरोनाचे रुग्ण असल्याची माहिती समोर आली आहे. Mumbai मध्ये सुद्धा कोरोनानं शिरकाव केलेला आहे का असा आता प्रश्न उपस्थित केला जातोय, कारण KEM रुग्णालयामध्ये 2 संशयित कोरोनाबाधितांचा मृत्यू झालेला आहे.